त्याला साथ मिळाली म्हणून तो आता पुन्हा एकदा उभा राहणार आहे. चंदगड तालुक्यातील झांबरे या एका छोट्या गावातील एका या युवकावर ओढवलेल्या प्रसंगाची ही कथा.
चंदगड तालुक्यापासून 11 किलोमीटर निसर्गरम्य वातावरणात वसलेलं जांभरे गाव आणि याच मामाच्या गावात राहणारा मधुर सचिन जाधव. आपल्या वडिलांच्या मृत्यूपश्चात घराची जबाबदारी सांभाळत आईसोबत तो हॉटेल प्रणाम इथं काम करून उदरनिर्वाह करत असे. शिवाय त्याचा लहान भाऊ देखील कामानिमित्त कोल्हापूरला असे. त्याचबरोबर मधुर याचं महाविद्यालयीन शिक्षण देखील पूर्ण करत होता. याशिवाय छंद म्हणून त्याने यूट्यूब या सोशल साईटवर मधुर जाधव वेड्स या नावाने तो चॅनेल चालवत होता. पण काही महिन्यापूर्वी काळानं घाला घातला. एका अपघातात त्याने त्याचा उजवा पाय गमावला. अतिशय भलं मोठं संकट त्यावर आणि त्याच्या परिवारावर ओढवलं. याच चंदगड तालुक्यात हॉटेल प्रणामचे मालक लक्ष्मणभाऊ गावडे यांच्या मदतीनं त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. तरीही हार न मानता याही परिस्थितीत तो व्हिडिओ बनवून त्याच्या यूट्यूब चॅनेलवर प्रकाशित करत होता. कालांतराने याबाबत सडेगुडवळे गावात राहणारा त्याचा चुलत मावस भाऊ ज्योतिबा उर्फ प्रदीप तुकाराम कांबळे याने त्याला त्याच्या पायावर उभा राहण्याचं स्वप्न आणि निश्चय मनी धरले. मुळात पुण्यात वास्तव्यास असणाऱ्या शिवाय राजकीय तसेच सामाजिक संबंध सगळ्यासोबत चांगल्या प्रकारे असल्याने त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. भारताचे नागरी उड्डाण मंत्री तसेच सहकार मंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ व त्यांचे बंधू लोकेश भाऊ मारणे यांना ही बातमी ज्योतिबा आणि त्यांचे सहकारी मित्र अक्षय यांनी निदर्शनास आणून दिली आणि त्यातून त्यांनी श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट पुणे यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या जय गणेश रुग्णसेवा अभियान माध्यमातून मधुर जाधवची मदत केली. यातून त्याला कृत्रिम पायाचे अवयव जोडण्यात यश आलं आणि तो पुन्हा त्याच्या पायावर उभा राहिला. त्याला यातून सावरायला वेळ लागला, पण शरीराने अपंग झालो तरी खचणार नाही या त्याच्या जिद्दीने तो पुन्हा व्हिडिओ बनवून त्याच जोमाने तो आयुष्य जगत आहे. आजही असे असंख्य मधुर चंदगड तालुका किंवा कोल्हापूर शहरात आहेत. त्यांनाही आपण मदतीचा हात देऊन त्यांचं आयुष्य उज्ज्वल करण्यास मदत करू शकतो. पण हे करण्यासाठी त्यांना हवी ती फक्त इच्छाशक्ती. धन्यवाद. शुभांगी पाटील, D.B.C. Live news करिता.
नियमित पहा D.B.C. Live.